जय श्री स्वामी समर्थ. आज तुला राशीच्या लोकांसाठी दिवस संतुलन देणारा आहे. कार्यक्षेत्रात वरिष्ठ व सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या कल्पना व मेहनतीचे कौतुक होईल. नवीन प्रकल्प हातात घेण्याची संधी मिळेल आणि त्यातून तुमच्या करिअरला नवे वळण मिळेल. व्यापारी वर्गासाठी दिवस शुभ असून नवीन करार होतील. आर्थिक बाबतीत चांगला लाभ होईल. उत्पन्न वाढेल आणि बचतीसाठी योग्य वेळ आहे. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत उपयुक्त आहे. स्पर्धा परीक्षा, कला आणि व्यवस्थापन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना प्रगती होईल. घरगुती वातावरण आनंदी राहील. आप्तेष्टांसोबत वेळ घालवल्यास नाते दृढ होतील. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. विवाहितांचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील, पण अतिकाम टाळावे. प्रवासाचे योग आहेत आणि तो लाभदायी ठरेल. एकूणच दिवस तुमच्या प्रगतीसाठी अत्यंत अनुकूल आहे. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.